आणि ज्यांच्या स्वरांची मोहिनी आपल्या अगदी सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या हृदयावर आहे अशा बेलाताई आपल्यासोबत आहेत. बेलाताई, आज आपण पुन्हा भेटतोय <laughs> संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाच्या माध्यमातून. अ, अर्थातच सगळी गाणी खूप छान, म्हणजे आम्हाला आज फक्त पसायदान आणि एक गा एक ओवी ऐकायला मिळाली. कसा होता या अनुभव या चित्रपटातील गाण्यांविषयी?
अतिशय सुंदर, अतिशय एका वेगळ्या वातावरणात घेऊन जाणारा असा अनुभव आज आपण सगळ्यांनीच अनुभवला तो.
हं.
अ, एक तर इतका सुंदर सोहळा पार पडला आणि इतक्या अप्रतिम रचना ऐकायला मिळाल्या.
हां.
काही काही सीन्स इतके सुंदर झाले आज स्टेजवरती.
हां.
हे सगळं बघताना किंवा वेगळ्या रचना ऐकताना सुद्धा मी ज्या पहिल्यांदाच ऐकल्या आज इतर गायकांच्या, त्या पण ऐकताना फार फार मजा आली.
गायकांच्या.
आणि उत्तम संगीत जेव्हा कानावर पडतं ना, तेव्हा आपण एक आध्यात्मिक अवस्थेत जातोच आपोआप, असं मला वाटतं.
हं, हं. हां.
आणि तसाच आजचा योग होता आणि तो अनुभव मला वाटतं सगळ्यांनी घेतला.
हां. पसायदान खास तुमच्यावर चित्रित झालेलं आहे आणि खूप सुंदर दिसला आहात त्यामध्ये. तर पसायदानात तुमच्यावर चित्रित झालेला तो अनुभव कसा होता? कारण ते खूप पिक्चरायझेशन खूप छान झालेलं आहे, चित्रीकरण.
मी पण पहिल्यांदाच बघितलं, कारण कारण का शूट झाल्यानंतर मला माहीत नव्हतं ते कसं दिसेल, पण इतकं सुंदररित्या ते शूट झालेलं आहे.
<laughs> इतकं छान होईल. हो.
सिम्पल बट व्हेरी एलिगंट असं असं दिसतंय ते.
हां.
आणि मागे तुळशी वृंदावन दिसतंय.
हां.
त्या म्हणजे सगळे एलिमेंट्स त्या त्या व्हिडिओमधले इतके सुंदर आलेत.
हां.
आणि मूळतः सगळ्याच गाण्यांमधली एक सात्विकता
हं.
जी या चित्रपटामध्ये अत्यंत काय म्हणतो त्याला, त्याचा गाभा आहे चित्रपटाचा.
हां. हं, हं.
तर ही सगळेच अभंग हे रेकॉर्ड करताना तीच प्रचिती होती, तोच अनुभव होता. आणि त्या रेकॉर्डिंगच्या सप्ताहात माझे चार चार अभंग या चित्रपटात आहेत आणि प्रत्येक अभंग रेकॉर्ड केल्यानंतर दोन दिवसाची गॅप गॅप घेऊन मी दुसरा अभंग रेकॉर्ड करायची.
हां.
आणि त्या अख्ख्या आठवड्यामध्ये चार पाच दिवसामध्ये मी दुसरं कुठलं गाणं रेकॉर्ड केलं नव्हतं.
हं, हं.
कारण का एक थोडा गायक म्हटल्यावर स्विच ऑन स्विच ऑफची आपल्याला सवय असते रेकॉर्डिंगच्या वेळेला, की आत्ता एक लावणी गायली, मग संध्याकाळी एक रोमॅन्टिक गाणं गायलं.
हां.
पण पसायदान गायचं होतं किंवा घनू वाजे गुणा गुणा गायचं होतं.
हं.
आणि मला असं वाटलं कुठेतरी की नाही, या फक्त याच प्रोजेक्टला आपण आत्ता संपूर्णपणे वेळ द्यावा, कारण का दुसऱ्या कुठल्या तरी याच्यात आपण मानसिकरित्या शिरलो की त्यातनं थोडंसं बाहेर निघायला थोडा कालावधी जातो.
हं, हं. वाह! हं, हं. हं, हं.
तर या चित्रपटामध्ये गाताना मी ती एक गोष्ट पाळली की फक्त याच प्रोजेक्टसाठी वेळ देऊया चार पाच दिवस.
हां. हं.
सगळी गाणी आम्ही पुण्यात रेकॉर्ड केली आणि विलक्षण अनुभव होता.
हं, हं. हां. त्याच अनुभवाविषयी जाणून घ्यायचं आहे, कारण कलाकार हा जन्मावास लागतो आणि मला वाटतं माऊलींचे तुम्हाला आशीर्वाद आहेत की सगळ्या प्रेक्षकांच्या मनावर तुम्ही अधि अधिराज्य कित्येक वर्ष करत आहात. अ, कधी माऊलींचा आशीर्वाद किंवा त्यांची अनुभूती जाणवली का तुम्हाला ही सगळी पदं म्हणताना?
मला वाटतं याच चित्रपटाच्या निमित्ताने मी सांगेन की
हं.
जेव्हा दिग्पालनी मला सांगितलं की ह्या चार रचना आहेत आणि ह्या तुझ्याकडनं गाऊन हव्यात, मला वाटतं तो एक माऊलींचा आशीर्वादच मी समजते.
हं. हां. हां.
किंवा आपण म्हणतो ना की ती शक्ती आहे कुठेतरी आणि ती आपल्याकडनं सगळं करवून घेते.
हं, हं. हां.
तर तसाच अनुभव मला ही सगळेच सगळीच गाणी गाताना, सगळे अभंग गाताना आला.
हं, हं.
कारण का पसायदान पहिल्यांदाच चित्रपटात मला वाटतं येत आहे, मराठी चित्रपटात, आणि ते गायला गाण्याचा योग
हां. हां.
आला आणि ते माझ्या नशिबात होतं आणि तो आशीर्वादच मानते मी देवाचा, माऊलींचा.
हां.
आणि अर्थात दिग्पालनी सगळं इतकं सुंदररित्या ते घडवून आणलं, त्याबद्दल त्याचेही खूप आभार.
हं. हो, आम्हाला उत्सुकता तर आहे चित्रपटाविषयी, पण संग म्हणजे देवाकडे जाण्यासाठी आधी संगीताचा मार्ग अधिक सुकर असतो. तर अ, ते जाणून घ्यायचं की तुमचा अध्यात्माचा अभ्यास किंवा कसा अध्यात्माकडे तुम्ही कसं पाहता?
एक तर मुळात मी त्या शक्तीला मानणार मानणारी आहे आणि अध्यात्म आणि संगीत हे हातात हात घालूनच जातं आणि एक माणूस म्हणून पण मी तितकीच आध्यात्मिक आहे.
हां. हां. हं.
तर स्वामींवरती खूप श्रद्धा आहे, गणपती बाप्पावरती खूप श्रद्धा आहे आणि कुठलंही काम करताना फक्त गाणंच असं नाही, तो नमस्कार केल्याशिवाय आपण कुठल्याच कामाला सुरुवात करत नाही.
हं, हं. अच्छा, हां. हां. चालेल. हं, सुरुवात करत नाही.
आणि मला वाटतं आपला गायकांच्या बाबतीत देव जो देव जो असतो तो माईकमध्ये पण असतो.
हां, हां.
तर रेकॉर्डिंगला गेल्यावरती त्या माईकला नतमस्तक व्हायचं, शरण जायचं आणि विश्वास ठेवायचा देवावरती बस.
हां. हं, हं.
आणि त्यासाठी तुम्ही स्वतः त्या शक्तीवर विश्वास ठेवणं फार फार गरजेचं आहे.
हां. अ, तुम्ही गुरुतुल्य ज्यांना मानता पंडित सुरेश वाडकर, तुमच्या एका फोन कॉलवर आले, त्याचा तुम्ही किस्सा सांगितला. तर सुरेशजींचं आणि तुमचं गुरु शिष्याचं नातं कसं आहे?
अप्रत्यक्षरित्या ते सगळ्या गायकांचे गुरु आहेतच आणि वर्षानुवर्ष त्यांना आपण ऐकतो आहोत आणि त्यांचे अनेक अभंग आपल्या स्मरणात आहेत.
हां. हं. हं.
ते ऐकताना एक वेगळी तल्लीनता आपल्याला जाणवते आणि आज त्यांच्यासारखी व्यक्ती जेव्हा आज अनावरण सोहळ्याला आपल्याला मिळते, आपलं भाग्य आहे.
हां. सोहळ्याला. हं.
आणि खरंच म्हणजे अक्षरशः परवा मी त्यांना कॉल केला आणि सांगितलं, ते म्हणले येणार मी.
हां.
<laughs> आणि इतका सुंदर अनुभव त्यांच्या रूपात आपल्याला मिळाला आणि त्यांचा आशीर्वाद आहे तर अजून काय पाहिजे आपल्याला.
वाह! खरंच. हां. हां.
<laughs>
आणि अर्थात आई-वडिलांचे तुमच्या अगदीच.
अगदी अगदी अगदी.
हो. खूप Ramakrishna Hari.
हो. Ramakrishna Hari. Thank you so much.
Thank you.